नमस्कार पशुपालक मित्रांनो, पशुधन या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. जर आपण या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की खात्या सोड्याचे फायदे बघितले होते. तर आज आपण बघणार आहोत की याचा वापर, याची मात्रा कशी द्यायची. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की खात्या सोड्याचा मुख्य उपयोग हा ॲसिडिटीसाठी होतो. जनावरांच्या पोटातील ॲसिडिटी नॉर्मल करण्याचं काम हा खाता सोडा करत असतो. एखाद्या जर बरेचसे पशुपालक बऱ्याच वेळेस जनावरांना भरड धान्य जास्त प्रमाणात देतात, त्यामुळे जनावरांना ॲसिडिटी होते. अशा वेळेस जनावर चारा कमी खाते, पाणी कमी पिते, तसेच अपचन, गॅस वगैरे तयार होतात. अशा वेळेस जनावरांना खाता सोडा सकाळी 50 ग्रॅम आणि संध्याकाळी 50 ग्रॅम असं 3 दिवस, आणि जर जास्त प्रमाणात ॲसिडिटी असेल तर सकाळी 100 ग्रॅम आणि संध्याकाळी 100 ग्रॅम असं 3 दिवस दिल्यास ॲसिडिटी नॉर्मल होते. तसेच जर जनावरांचे पोटातील मायक्रोफ्लोरा हे जीवाणू जर वाढवायचे असतील तर त्यासाठी जनावरांना भरड धान्यामध्ये जे रोज आपण भरड धान्य देतो तर त्यामध्ये एक दिवसाआड किंवा 2 दिवसाआड 50 ग्रॅम खाता सोडा जर टाकून दिला, नियमित जर दिला तर जनावरांच्या पोटातील मायक्रोफ्लोराची वाढ झपाट्याने होते आणि जनावरांचे शरीर सुदृढ होते. तसेच जर बऱ्याच वेळेस ॲसिडिटीमुळे किंवा आम्ल जास्त प्रमाणात वाढल्यामुळे दुधाचा वास येतो, तसेच दुधामध्ये चितळे चितळे येतात, काही वेळेस रक्तसुद्धा येते. अशा कंडिशनमध्ये जनावरांना 3 ते 5 दिवस सकाळ संध्याकाळ रोज 50 ते 100 ग्रॅम खाता सोडा द्यायला पाहिजे. तसेच बऱ्याच वेळेस जनावरांना जास्त प्रमाणात भरड धान्य दिल्यामुळे किंवा हिरवा चारा जास्त प्रमाणात दिल्यामुळे सुद्धा गॅसेस तयार होतात. अशा वेळेस जनावरांना 100 ग्रॅम सकाळी आणि 100 ग्रॅम संध्याकाळी असा खाता सोडा दिल्यास जनावरांना आराम मिळतो. तसेच काही जनावरांमध्ये काही अचानक जास्त प्रमाणात खाद्य खाण्यात आल्यानंतर सुद्धा ॲसिडिटी होते. त्यावेळेस सुद्धा आपण जनावरांना 3 टाइम सकाळ, दुपार, संध्याकाळ 50-50 ग्रॅम जर खाता सोडा दिला तर जनावराला लगेच आराम मिळतो. अशा प्रकारे आपण खाता सोड्याचा वापर करू शकतो. जर आपण हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक आणि शेअर करा आणि कॉमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.